सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे 6 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि सगळी स्टोरी प्लेलिस्टमध्ये सलग ऐकण्यासही उपलब्ध आहे. दौलतनं चंद्राला कुठूनच मागणं येणार नाही याची व्यवस्था करून ठेवली होती. मग इकडे चंद्राची आई रोज वाट बघायची की चंद्राला कुठून तरी एखादं स्थळ येईल. गावातील तिच्या जवळची काही माणसं होती ज्यांना तिनं सांगितलं होतं की चंद्रासाठी स्थळ बघा. आणि मालन सतत जायची आणि त्यांना जाऊन ती सारखी विचारायची की चंद्रासाठी एखादं स्थळ आलं की नाही, आणि तिला सतत नकार ऐकायला यायचा आणि ती निराश व्हायची. आजही ती अशीच गेली आणि एका तिच्या ओळखीतल्या गावातल्याच बाईला म्हणाली, हौसा अक्का, अगं तू म्हणाली होतीस की तुझ्या बहिणीच्या मुलाचं शेजारच्या गावचं स्थळ आहे, त्याचं काय झालं? आणि हौसा म्हणाली, अगं नाही, माझ्या बहिणीच्या मुलाचं दुसरीकडे जमलं बघ लग्न. मी सांगितलं होतं त्याला चंद्राविषयी, पण त्याआधीच तिकडं जमलं बघ. आणि हे ऐकलं आणि चंद्राची आई निराश झाली आणि म्हणाली, हौसा अक्का, माझ्या चंद्राचं बाशिंग किती जड आहे गं. कुठं तिचं नशीब दडून बसलं आहे कुणास ठाऊक. एवढी नक्षत्रासारखी पोर, तिच्यात नाकारण्यासारखं तर काहीच नाही, फक्त तिला बघून जाण्याचा अवकाश. तिला कुणीकडूनच नकार येणार नाही. पण पाहुणेच येत नाहीत तर मी तरी काय करू? आता तिला घेऊन प्रत्येकाच्या दारात फिरू का आणि म्हणू का की माझी पोरगी लग्नाची आहे, तिला बघा? मी हतबल झाले बघ. असं म्हणून मालन खूप निराश झाली आणि रडकुंडीला आली आणि पुन्हा म्हणाली, हौसा अक्का, मी एकटी तरी काय करू? तिच्या बापाला जर शुद्ध असती तर मला घोर नव्हता बघ, तो तर काहीच बघू लागत नाही. आता मालनची म्हणजे चंद्राच्या आईची ती अवस्था बघून हौसाला सुद्धा वाईट वाटलं. तरणी ताटी पोरगी म्हणजेच एखादा मौल्यवान तिजोरीसारखी असते आणि अशी मौल्यवान ऐवजाची तिजोरी घरात ठेवणं फार धोक्याचं असतं. कधी तिच्यावर कुठून दरोडा पडेल सांगता येत नाही. त्यात चंद्रावर अनेक जणांच्या नजरा होत्या आणि त्यातलाच एक म्हणजे सरपंचाचा मुलगा दौलत. आणि हौसा म्हणाली, आता तुला काय सांगू मालन, पण बघ बाई, मी ही तुला खूप आतली गोष्ट सांगत आहे आणि मी तुला सांगितली म्हणून कोणाला सांगू नकोस. तसं मालन थोडी घाबरली आणि म्हणाली, म्हणजे नक्की काय सांगणार आहेस तू?
आणि हौसा म्हणाली, अगं माझ्या कानावर असं आलं की सरपंचाचा दौलत चंद्राला स्थळं येऊ देतच नाही. त्यानं माझ्या बहिणीच्या मुलाला पण धमकी दिली बघ. चंद्राला अजिबात बघायला यायचं नाही आणि तिच्या लग्नासाठी तयार व्हायचं नाही, नाहीतर गाठ माझ्याशी आहे असा दौलत म्हणाला बघ. आणि त्यामुळेच कुणी पण पाहुणं होऊन यायला तयार नाही. नाहीतर त्याचा मुडदा पडलाच म्हणून समज बघ. आणि आता हे ऐकलं तसं चंद्राच्या आईच्या काळजाचा ठोका चुकला आणि तिला पुन्हा कस्तुरी आठवली आणि आता काही खरं नाही असं तिला वाटलं आणि ती तशीच आल्या पावली तरातरा चालत घरी गेली. आणि पूर्ण रस्ताभर तिच्या डोक्यात फक्त दौलत चंद्राला म्हणायचा तुझी कस्तुरी करू का हे शब्द आठवायचे आणि वेडसर चिंध्याचा बोचका हातात घेतलेली, चौकातला कचरा गोळा करणारी, रात्रभर कोणाच्या तरी आठवणीनं किंचाळणारी आणि आग बघितली की लांब पळणारी, ते गाठोडं जवळ घेऊन ओक्साबोक्शी रडणारी कस्तुरी आठवायची. आणि जशी मालन चौकातून पुढे आली तसं तिथेच अंगाचा मुटकुळा करून ते गाठोडं उशाखाली घेऊन झोपलेली कस्तुरी तिला दिसली. अंगावरचा जो तिचा झंपर होता तो ठिकठिकाणी फाटलेला होता. फाटक्या साडीला जागोजागी ठिगळ लावलेली, केस विस्कटलेली आणि धुळीनं पांढरे फकट पडलेले. चेहरासुद्धा धुळीनं माखलेला, पायात चप्पल नाही अशा अवतारातली कस्तुरी एक क्षण मालनने उभा राहून बघितली आणि तिला भडभडून आलं. तिने तिच्या पदराचा बोळा तोंडाला लावला आणि अश्रू गाळत घरी निघाली आणि मनात म्हणाली, नाही, माझ्या चंद्राची अशी अवस्था मी होऊ देणार नाही. मी तिची कस्तुरी होऊ देणार नाही. आणि मालन घरात आली त्यावेळी चंद्रा ते लॉकेट हातात घेऊन त्याच्याकडे बघत होती. कधी कधी स्वतःच्या गळ्याला पण लावून बघत होती आणि मी हे घातलं तर कसं दिसेल अशी म्हणून आरशात बघत होती. तिला ते चुंबन आठवायचं आणि पुन्हा अंगावर शहारे यायचे.
आणि इतक्यात मालन आली आणि तिने चंद्राचा हातात लॉकेट होतं तोच हात घट्ट पकडला आणि चंद्राला म्हणाली, चल तू माझ्यासोबत चल. तशी चंद्रा गडबडली. तिला काहीच कळेना की आई अशी का करत आहे. ती म्हणाली, आई अगं काय झालं? आई अगं मला कुठे घेऊन निघाली? आई थांब, अगं आई काहीतरी सांग. पण मालन आता वैतागलेली होती. तिच्या डोक्यावरचा पदर खांद्यावर आला होता. तिने तो कमरेला खोचला आणि बळजबरीनं चंद्राला हात पकडून ती तिला रस्त्यावर घेऊन आली आणि म्हणाली, चल, आत्ताच्या आत्ता चल आणि दौलतची माफी माग. आणि ते ऐकलं तशी चंद्रा जाग्यावर थांबली आणि रागात म्हणाली, वेडी आहेस का तू आई? मी असं काहीही करणार नाही. त्या कुत्र्याची माफी मी मागणार नाही. आता आई पाठीमागं वळली आणि तिच्या एक कानाखाली दिली आणि तिचं तोंड दाबून म्हणाली, गप्प बस, असलं काहीही बोलू नकोस. तुझं जर लग्न व्हायचं असेल तर तू दौलतची माफी मागितलीच पाहिजे. आणि चंद्रा गालावर हात ठेवून म्हणाली, मार, अजून मार, पण मी त्याची माफी मागणार नाही. तू मला नदीत उडी टाकायला सांग, मी लगेच टाकते, पण त्याच्या दारात जाणार नाही आणि माझा आत्मसन्मान गहाण ठेवणार नाही. आणि मुळात माझी चूक काय झाली ते मला सांग. आणि मालन आता डोकं बडवून घेत रडत म्हणाली, चंद्रा तुला कसं सांगू? अगं तू कोणाशी वैर पत्करतेस? तुला कळतंय का? अगं त्याची अवकात बघ, तुझी अवकात बघ. आपल्या गरिबाला नसतो गं आत्मसन्मान. आणि बाई माणसानं तर इतक्या पुढच्या पावरीत वागू नये. हे बघ, तू काहीच करू नको, फक्त चल, मी त्याच्या पायावर नाक घासून त्याची माफी मागते. असं म्हणून मालन पुन्हा तिचा हात पकडून तिला ओढायला लागली. तसं चंद्रानं तिच्या हातातून हात ओढून घेतला आणि तिला म्हणाली, पण आई इतकं झालंय तरी काय जे तू इतकी लाचार होऊन त्याच्या पायावर नाक घासायला निघाली? फक्त काय झालं ते सांग, मी आत्ता त्याची मानगुटी पकडून तुझ्या पायावर त्याला आणून टाकते.
तसं मालननं पुन्हा घाबरून तिचं तोंड दाबलं आणि म्हणाली, गप्प बस. ए बाई, असलं बोलू नको. तुला किती वेळा सांगितलं गं हत्तीसोबत दांडू खेळू नको. त्याची ताकद खूप मोठी आहे आणि तू चिल्लर आहेस. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता यायचं, त्याची माफी मागायची आणि विषय संपवून टाकायचा. मी सरपंचीणबरोबर आणि सरपंचासोबत बोलते. ते समजावतील दौलतला आणि मग तो तुझा पिच्छा सोडेल. ही मोठी माणसं लय वाईट असतात गं. एकदा पिच्छा धरला तर उद्ध्वस्त करून सोडल्याशिवाय पिच्छा सोडत नाहीत. आणि चंद्रा म्हणाली, आई, कुत्र्याचं शेपूट आहे ते. ते असं सरळ होत नाही माफी मागून. त्याला तर दगडानं ठेचून काढावा लागतो. आणि आईला तर आता कळेच ना की तिच्या तोंडाचं काय करावं. आणि चंद्रा म्हणाली आणि आई म्हणाली, चंद्रा, आपण रस्त्यावर आहे. आधी तुझ्या तोंडाचा जाळ कर आणि गप्प बस. आणि चल बरं तू, तुला शपथ आहे माझी. चंद्रा थोडी थांबली. तिच्यातला स्वाभिमान तिला त्या माजुरड्या दौलतच्या दारात जाण्यापासून रोखत होता. पण आता आईनं ते शपथ घातली आणि तिचा नाईलाज झाला. कारण आईशिवाय तिच्या आयुष्यात दुसरं कोणीच नव्हतं. आणि चंद्रा म्हणाली, ठीक आहे चल, पण मी काहीच बोलणार नाही. मालन म्हणाली, बरं, पण चल. काहीच नको बोलूस तू. जे काही बोलायचं ते मी बोलेन बाई. आणि जशा त्या दोघी सरपंचाच्या वाड्यावर गेल्या तसा शिट्टी वाजवत आणि डोळ्यांना गॉगल लावून त्याच्या बुलेटवर बाहेर भटकायला निघालेला दौलत चकित होऊन थांबला आणि खाली उतरला. नेहमीप्रमाणेच त्याची थुंकी झेलायला तयार असणारा सुभान तिथे होता. त्यालाही थोडं आश्चर्य वाटलं या दोघींना इथे बघून. चंद्रानं दौलतला बघितलं, नाक फुगवलं आणि डोळे मोठे केले आणि दुसरीकडं बघायला लागली. आणि दौलतने चंद्राकडे बघितलं आणि तिच्याजवळ येऊन तिला पायापासून केसापर्यंत एक नजर टाकून बघितली आणि शिट्टी वाजवली. आणि चंद्राला त्याचा प्रचंड राग आला.
आणि मालन हात जोडून घाबरत घाबरत म्हणाली, धाकलं मालक, चंद्राला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तिचं ऐकून घ्या आणि तिला माफ करा. आणि हे ऐकून दौलत खुश झाला आणि पुन्हा शिट्टी मारून म्हणाला, अरे वा, काय बोलायचं आहे? एक मिनिट, म्हणजे तू तयार आहेस का माझी रखेल? असं तो म्हणाला तशी चंद्रा चिडून खाली वाकली आणि तिनं दोन्ही हातात दोन दगड घेतले. तशी तिची आई आणि सुभान घाबरले आणि तिची आई चंद्राला म्हणाली, गप्प बस आणि दगड खाली टाक. आणि चंद्रा म्हणाली, आई तू गप्प बस, आता मी याचं डोकं फोडणार. असं म्हणून चंद्रा त्याच्याकडे खूप रागात बघायला लागली.